धोत्रे खून प्रकरण, उद्धव निमसे यांना न्यायालयीन कोठडी. न्यायालयीन परिसरात फिर्यादी निमसे समर्थकांमध्ये वाद. धोत्रे खून प्रकरणी अटकेत असणारे भाजपाचे माजी नगरसेवक उद्धव निमसे यांना शनिवारी न्यायालयात हजर करण्यात आलेलं आहे. पाच दिवसांच्या कोठडीची मुदत संपल्याने निमसेंना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. निमसे यांची कारागृहात रवानगी करण्यात आलेली आहे. कोर्टात सुनावणी सुरू असताना न्यायालयाबाहेर धोत्रे आणि निमसे समर्थकांमध्ये वाद झाल्याने तणाव निर्माण झाला होता. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की धोत्रे खून प्रकरणात पोलीस कोठडीत असलेल्या निमसेंच्या पाच दिवसांची कोठडीची मुदत शनिवारी संपली. त्यांना पोलीस बंदोबस्तात न्यायालयात हजर करण्यात आलेलं आहे. न्यायालयात परिसरात निमसे आणि धोत्रे समर्थकांची गर्दी झाल्याने तणाव निर्माण झाला. पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. एका वजनदार नेत्याने धोत्रे यांच्या नातेवाईकांना न्यायालयात आणल्याची चर्चा आहे. या नेत्याच्या म्हणण्यानुसार नातेवाईकांनी आमचे म्हणणे ऐकून घ्यावे अशी मागणी न्यायालयात केल्याने निमसे आणि धोत्रे समर्थकांमध्ये किरकोळ वाद झाला. सरकारवाडा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. जमावाला पांगवले. या गुन्ह्यात पंधरा आरोपींना अटक करण्यात आली. सचिन दिंडे हा न्यायालयात शरण आला आहे. त्याला पथकाने ताब्यात घेतलं असून कोर्टाने तेवीस पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. एनसीएन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.